वेगळी अशी स्पर्धा, आगळी आणि वेगळी अशी स्पर्धा ही आपल्याला दिसते आणि खेचाखेची सुरू आहे. ताकदीचा इथे परिणाम दिसतोय. ज्याची ताकद जास्त, ज्याची युक्ती मोठी, तो या सामन्यामध्ये विजयी होऊ शकतो. खरोखरच एक आनंददायी आणि मजेशीर अशी ही स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धा आणि विशेष म्हणजे ही स्पर्धा आपल्या शिरगाव सारख्या बीचवर होते. हे आपल्या शिरगाव वासियांचं, पालघर वासियांचं एक मोठं भाग्य आहे असं म्हटलं तरी काही वागवं होणार नाही. सुजित सरांचे अथक परिश्रम, त्यांच्या टीमचा अथक परिश्रम आणि त्यांच्या योगदानामुळे ही स्पर्धा आज मार्गस्थ होत आहे, पुढे जात आहे. प्रेक्षकांनी जोरात सगळ्यांना सहकार्य करायला टाळ्या वाजवायच्या आहेत, मोठ्या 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 टाळ्या आणि खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं आहे, खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं आहे. खरोखरच खरोखरच रमणीय असं हे चित्र. डोईवर मार्तंड आहे, सूर्यदेव आहे, बाजूला समुद्र आहे आणि वाळूमध्ये ही स्पर्धा होते, समुद्र किनाऱ्यावर स्पर्धा होत आहे, म्हणून ही आनंददायी आणि मनोरंजनात्मक अशी स्पर्धा आहे. आणि या स्पर्धेचा सर्व खेळाडू अगदी मनसोक्त आनंद घेत आहेत. अतिशय सुरेख असे चांगलं छान असे वातावरण, नयनरम्य निसर्ग चित्र आणि त्यामध्ये होणारी ही स्पर्धा. कोण जिंकतंय कोण हारतंय बघूया. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की तो मागे जाणारा जिंकतोय, हे विशेष आहे. आपला खेचायचं आहे, खेचायचं आहे, खेचायचं आहे, लक्षावर आपला बरोबर दोराकडे द्यायचंय, कसं खेचायचं आहे, हे कौशल्य आहे. पायाने त्याने वाळूमध्ये खड्डा केलेला आहे आणि बरोबर पाय रुततोय, वाळू सरकते पण पाय मागे पुढे सरकतायत.
Cut cut cut.
महाराष्ट्राचे खेळाडू सर्व हिमाचलच्या खेळाडूंना खेचण्याचा प्रयत्न करतायत, खूप चांगला डिफेन्स करतायत हिमाचल संघाचे खेळाडू. अतिशय सुंदर अशी स्पर्धा, आनंददायी स्पर्धा चालू आहे. आता डोळे पंचांच्या पूर्णपणे लागलेला आहे. पंच तिथे अगदी डोळ्यात तेल घालून काम करतायत. पंचांचं लक्ष आहे, चालू आहे. महाराष्ट्राच्या खेळाडूने खेचलेलं आणि बहुतेक महाराष्ट्राचा संघ विजयी झाला असावा असं एकंदरीत वाटते. पंचांचा निर्णय काय तो बघूया. पहिली फेरी ही महाराष्ट्राने जिंकलेली आहे असं एकंदरीत दिसते. या खेळाची नियम, अटी, शर्ती थोड्याशा आपल्या इतर खेळांपेक्षा वेगळ्या आहेत, म्हणून हा खेळ आपल्याला अजून समजून घ्यायचा आहे. तो नीटसा समजला की आपल्याला बरंचसं काही सांगता येईल. खरोखरच हा मैदान आता बदललेलं आहे. डावी उजवी सातपटीच्या दिशेला आता महाराष्ट्रीयन खेळाडू गेले आहेत आणि केळव्याच्या दिशेला आता हिमाचलचे खेळाडू गेले. उत्तर दक्षिण
Under 17 girls 400 weight category, Tamil Nadu versus Himachal Pradesh.
समुद्रामध्ये आपल्याला दोन चार सहा बोटी दिसत आहेत, मासेमारीला गेलेले आहेत.
Tamil Nadu versus Himachal Pradesh, under 17 girls. Both team report on the verification.
पहिल्या फेरीमध्ये महाराष्ट्राने यश संपादन केलेलं आहे. दुसरी फेरी सुरू होते. एकूण या खेळाच्या नियमानुसार काहीतरी 3 फेऱ्या होतात.
Tamil Nadu, Himachal Pradesh, under 17 girls, report on the verification.
बघूया, दुसरी फेरी सुरू होण्याच्या मार्गावर आहे
Himachal Pradesh are ready?
आणि पंचांनी इशारा केलेला आहे. आता दोरखंड खेळाडू हातात घेतील,
Maharashtra ready? Pick up करो.
दोरखंड हातात घेतलेला आणि आपल्या तयारीत आपलं कौशल्य या ठिकाणी पणाला लावतायत महाराष्ट्राचे खेळाडू आणि हिमाचल प्रदेशाचे खेळाडू.
Take stand. Centre the rope Maharashtra.
दोन्ही हातामध्ये तो दोरखंड मजबूत घट्ट असा पकडलेला आहे.
Tamil Nadu coach, Tamil Nadu coach.
Patil साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. चौधरी साहेब पण या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करतो. सुजित पाटील सरांना विनंती आहे की चौधरी सरांचं सुजित पाटील सरांनी स्वागत करायचं आहे. जोरात स्पर्धेला सुरुवात झालेली आहे आणि अतिशय रमणीय अशी स्पर्धा आहे, मनमोहक डोळ्यांना पारणं करणारी अशी स्पर्धा आहे. दोन्ही बाजूच्या खेळाडूने आपलं कौशल्यपणाला लावलेला आहे, दोरावर झोकून दिलेला आहे, शक्तीचा वापर करतायत, त्यासोबत युक्ती जोडतायत. वाळूमध्ये त्यांनी पायासोबत खेचला गेलेला आहे आणि खेचण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्राचे खेळाडू थोडेसे जड होत आहेत. हिमाचलचे सुद्धा त्यांचाही प्रयत्न वाखाणण्याजोगा आहे. आणि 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 बघूया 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 बघूया.
Under 17 girls, Kerala versus Gujarat. Both team ready for verification.
खरोखरच
Report on the verification, Kerala versus Gujarat.
Sarjerao Kale भाऊंचं स्वागत मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सुजित पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी काळे साहेबांचंही स्वागत करायचंय.
आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र संघाने गरुड झेप घेतलेली दिसते. दोन राऊंड मध्ये महाराष्ट्र संघाने विजय संपादन
Kerala versus
आता शेवटचा राऊंड सुरू होणार आहे. आता वाटते पुन्हा मैदानाची अदलाबदल होणार आहे.
नहीं, दो राउंड झाले.
Under 17.
पुन्हा मैदानाची अदलाबदल पंच करतायत.
Kerala versus Gujarat, both team report on the verification.
नहीं, दो राउंड हो गए, तीसरा Round नहीं होता.